आज आपल्यासमोर काही निवडक ओळी आहेत. वरवर पाहता या फक्त काही घोषणा किंवा टॅगलाईन्स वाटू शकतात.
बरोबर.
पण या छत्रपती शिवाजी महाराजांशी संबंधित आहेत आणि त्यातून त्यांच्या वारस्याची एक विशिष्ट प्रतिमा, म्हणजे एक विशिष्ट विचार मांडण्याचा प्रयत्न दिसतोय. तर आजच्या आपल्या या चर्चेचा उद्देश हा आहे की या लहान पण अत्यंत प्रभावी वाक्यांमधून नेमका कोणता संदेश दिला जातोय, कोणता वारसा समोर ठेवला जातोय हे समजून घेणे.
अगदी. चला मग सुरुवात करूया. पहिलीच ओळ थेट मुद्द्याला हात घालतीये. हा चॅनल केवळ इतिहास सांगत नाही, हा स्वाभिमान जागवतो.
ही सुरुवातच खूप विचार करायला लावणारी आहे. म्हणजे इतिहास सांगणं आणि स्वाभिमान जागवणं यात फरक केला जातोय. पण खरं तर महाराजांचा इतिहास ऐकून कोणाला अभिमान वाटेलच.
हो, साहजिक आहे.
मग इथे जागवतो हा शब्द इतक्या मुद्दाम का वापरला असावा? यात काय वेगळं सांगायचं आहे?
हा खूप महत्वाचा प्रश्न आहे आणि मला वाटतं ह्या स्रोताची संपूर्ण भूमिका याच एका शब्दावर उभी आहे.
अच्छा.
जागवतो या शब्दाचा अर्थ असा आहे की तो स्वाभिमान आधीपासूनच अस्तित्वात आहे. तो आपल्या आतमध्ये कुठेतरी आहे, पण तो सुप्तावस्थेत गेला आहे, आपण विसरलो आहोत.
ओके.
आणि त्याला पुन्हा आठवण करून देण्याची, पुन्हा चेतवण्याची गरज आहे. इथे इतिहासाकडे म्हणजे केवळ माहितीचा स्रोत म्हणून पाहिलं जात नाहीये.
म्हणजे फक्त सणावळ्या आणि तारखा नाहीत.
अगदी. इतिहास म्हणजे केवळ सणावळ्या, लघाया आणि तहांची जंत्री नाही, तर या स्रोतानुसार इतिहास एक शक्तिशाली साधन आहे, एक प्रेरणा आहे, जी वर्तमानातल्या माणसाला त्याच्या मूळ ओळखीची, त्याच्या शक्तीची जाणीव करून देते. म्हणजे इतिहासाचं काम फक्त ज्ञान देणं नाही, तर माणसाला आतून बदलणं, त्याला एका मोठ्या ध्येयासाठी प्रेरित करणं आहे.
अच्छा, म्हणजे इतिहास हा भूतकाळातला धडा नसून वर्तमानासाठीच एक प्रकारचं शस्त्र आहे, असं यांचं म्हणणं आहे.
बरोबर.
हा दृष्टिकोनच खूप वेगळा आहे आणि याच दृष्टिकोनाला पुढची ओळ अधिक स्पष्ट करते. इथे तलवारीपेक्षा विचार महत्वाचे आहेत आणि राज्यापेक्षा रयत मोठी आहे.
हो.
स्रोतामध्ये शौर्याला किंवा तलवारीला दुय्यम स्थान का दिलं जाते?
तुमचा मुद्दा एकदम बरोबर आहे आणि हा विरोधाभास आहे ना, तो केवळ वरवरचा आहे.
अच्छा.
या वाक्याचा अर्थ तलवार महत्वाची नाही असा अजिबात नाहीये. तलवार अत्यंत महत्वाची आहे, पण ती तलवार कोणाच्या हातात आहे आणि ती का चालवली जात आहे हे ठरवणारा विचार त्याहूनही अधिक महत्वाचा आहे.
ओके, म्हणजे?
याला आपण असं समजू शकतो की तलवार हे गाडीची चाकं आहेत आणि विचार हे त्या गाडीचं इंजिन आणि स्टेअरिंग व्हील आहे.
वा, छान उदाहरण आहे.
चाकांशिवाय गाडी पुढे जाणार नाही हे सत्य आहे, पण गाडी कुठे जाणार, कोणत्या दिशेने जाणार आणि का जाणार हे इंजिन आणि स्टेअरिंग ठरवतं की नाही?
बरोबर बरोबर.
त्या काळात अनेक राजांकडे तलवारी होत्या, सैन्य होतं, पण ती तलवार कशासाठी वापरायची? केवळ साम्राज्य विस्तारासाठी, खजिना भरण्यासाठी की एका विशिष्ट ध्येयासाठी?
या स्रोतानुसार स्वराज्याची तलवार ही एका मोठ्या विचाराने नियंत्रित होती आणि तो विचार कोणता हे पुढच्याच वाक्यात स्पष्ट होतं.
बरोबर.
राज्यापेक्षा रयत मोठी आहे. म्हणजे विचार हा अमूर्त नाही, तर त्या विचाराचं केंद्रस्थान रयत आहे. पण हे ऐकायला खूप आदर्शवादी वाटतं.
हो, वाटू शकतं.
त्या काळात जिथे राजा म्हणजे देवाचा अंश मानला जायचा, तिथे रयत मोठी आहे हे प्रत्यक्षात आणणं किती अवघड असेल. याचा व्यावहारिक अर्थ काय होता? म्हणजे सामान्य माणसाच्या रोजच्या जगण्यात हे कुठे दिसायचं?
उत्तम प्रश्न. कारण केवळ घोषणा देऊन विचार मोठे होत नाहीत, ते कृतीत उतरावी लागतात. आणि महाराजांच्या प्रशासनात याचे अनेक पुरावे मिळतात.
उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ त्यांची करप्रणाली घ्या. त्यांनी जमीन मोजणीची एक पद्धत आणली, ज्यामुळे शेतकऱ्यावर अवाजवी कराचा बोजा पडणार नाही याची काळजी घेतली गेली. अच्छा.
सारा वसुलीसाठी रयतेचा छळ करणाऱ्या वतनदारांना, देशमुखांना त्यांनी वठणीवर आणलं. लष्करी मोहिमांवर असताना सैन्याला कडक सूचना असायच्या की शेतकऱ्याच्या उभ्या पिकाचं नुकसान होता कामा नये.
हो, हे तर खूप प्रसिद्ध आहे.
रयतेच्या भाजीच्या देठालाही हात लावता कामा नये. कुणी असं गैरवर्तन केल्यास त्याला कठोर शिक्षा व्हायची. हे काय होतं? हेच तर राज्यापेक्षा रयत मोठी या विचाराचं प्रत्यक्ष रूप होतं.
खरंय.
न्यायनिवाडा करताना गरीब, श्रीमंत, जातपात असा भेद केला जात नसे. म्हणजे राज्य चालवण्यासाठी जी काही व्यवस्था आहे, मग ती लष्करी असो वा प्रशासकीय, तिचा अंतिम उद्देश रयतेचं कल्याण हाच होता. हा त्या काळातला अत्यंत क्रांतिकारक आणि आधुनिक विचार होता.
म्हणजे हा केवळ एक भावनिक नारा नव्हता, तर ती एक राज्यपद्धती होती, एक गव्हर्नन्स मॉडेल होतं. आता हे अधिक स्पष्ट झालं.
अगदी. आणि याच विचारांची मांडणी पुढच्या ओळीत तीन स्तंभांच्या रूपात केली आहे: छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार, मावळ्यांचे शौर्य आणि स्वराज्याचा अमर वारसा.
या तीन गोष्टींना एकत्र गुंफण्यात आलं आहे. याची रचना खूप विचारपूर्वक केलेली दिसतीये.
हो, आणि याचा क्रम खूप महत्वाचा आहे. सुरुवात महाराजांच्या विचारांनी होते, म्हणजे पाया विचारांचा आहे, जी गोष्ट आपण आत्ताच बोललो.
बरोबर.
पण केवळ विचार असून भागत नाही, तो प्रत्यक्षात आणण्यासाठी कृती लागते, शौर्य लागतं. आणि इथेच दुसरा स्तंभ येतो, मावळ्यांचे शौर्य.
मावळ्यांचे शौर्य.
इथे राजाचे शौर्य असं म्हटलेलं नाही, तर मावळ्यांचे म्हटलं आहे. हे खूप महत्वाचं आहे बरं का.
अच्छा, म्हणजे हे वन मॅन शो नव्हतं, हे यातून अधोरेखित करायचं आहे.
अगदी बरोबर.
यात सामान्य माणसाचा, सहकाऱ्यांचा सहभाग अधोरेखित केला आहे.
अगदी. मावळे हे केवळ सैनिक नव्हते, ते त्या स्वराज्य नावाच्या विचाराने प्रेरित झालेले सामान्य नागरिक होते, रयतेचेच प्रतिनिधी होते.
तानाजी मालुसरे असोत किंवा बाजीप्रभू देशपांडे, त्यांच्या कथा पाहिल्या की लक्षात येतं की ते केवळ राज्याचे आदेश पाळणारे सैनिक नव्हते, तर त्या मिशनमध्ये ते भागीदार होते.
हो, ते ध्येयाशी एकरूप झाले होते.
बरोबर. आधी लगीन कोंढाण्याचं, मग माझ्या रायबाचं म्हणणारे तानाजी हे केवळ राजाच्या आदेशापलीकडे जाऊन त्या ध्येयाशी किती जोडले गेले होते हे दाखवतं. यातून हा संदेश जातो की हे यश एका व्यक्तीचे नाही,
तर एका टीमचं आहे.
हो, एका नेतृत्वाने प्रेरित केलेल्या सामूहिक शक्तीचा आहे. आधी विचार, मग त्या विचारांसाठी केलेला सामूहिक पराक्रम. आणि या दोन्हींच्या संगमातून तिसरी गोष्ट निर्माण होते.
स्वराज्याचा अमर वारसा. अमर हा शब्द इथे खूप वजनदार आहे, कारण राज्य तर येतात आणि जातात, मग हा वारसा अमर कसा असू शकतो?
कारण या स्रोतानुसार हा वारसा भौतिक नाही, तो वैचारिक आहे. तो जमिनीच्या तुकड्याचा किंवा राज्याच्या सीमांचा वारसा नाहीये.
अच्छा, तो मूल्यांचा वारसा आहे.
अगदी बरोबर. तो मूल्यांचा वारसा आहे. स्वाभिमानाची भावना, विचारांची शक्ती, रयतेचं सार्वभौमत्व आणि सामूहिक शौर्याचं महत्त्व ही मूल्य कोणत्याही काळात लागू होऊ शकतात की नाही?
हो, बरोबर.
राज्य संपतात, पण विचार जिवंत राहतात आणि म्हणूनच तो अमर आहे, असे या स्रोताला म्हणायचं आहे. तो एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे दिला जाऊ शकतो, कारण तो पुस्तकात नाही, तर तो लोकांच्या मनात आणि कृतीत जिवंत राहतो. आणि या सगळ्या मांडणीनंतर या संपूर्ण संकल्पनेला एक नाव, एक ओळख दिली जाते. तुम्ही पाहत आहात शिवरायांचा वारसा.
हे वाक्य म्हणजे जणू पडदा उघडण्यासारखं आहे. आतापर्यंत जे काही सांगितलं ती या वारशाची प्रस्तावना किंवा व्याख्या होती.
बरोबर.
शिवरायांचा वारसा हे इथे केवळ एक नाव नाही, तर ती एक विचारप्रणाली, एक ब्रँड आहे असं म्हणायला हरकत नाही.
एक ब्रँड, हो.
आणि त्या ब्रँडमध्ये काय काय आहे हे आधीच्या ओळींमधून स्पष्ट केलंय. या स्रोतानुसार तो वारसा म्हणजे केवळ घटनांचा संग्रह नाही, तर स्वाभिमान जागवणारी प्रेरणा. तो वारसा म्हणजे अंधाधुंद शक्तिप्रदर्शन नाही, तर विचाराने नियंत्रित शौर्य. तो वारसा म्हणजे राजाचं वैभव नाही, तर रयतेचं कल्याण आणि एका व्यक्तीचा नाही.
एकत्रित रूपाला शिवरायांचा वारसा असं संबोधलं आहे. आणि मग ह्या सगळ्या वैचारिक पायाभरणीचा शेवट एका घोषणेने होतो. जय भवानी, जय शिवाजी. मला वाटतं ही घोषणा केवळ एक नारा नाही, नाही, अजिबात नाही.
इतका वेळ जो काही वैचारिक पाया रचला त्याला एका क्षणात भावनिक आणि ऊर्जावान बनवण्याचं काम ही घोषणा करते. सुरुवातीला स्वाभिमान जागवतो असं जे म्हटलं होतं, तो जागलेला स्वाभिमान या घोषणेतून प्रकट होतो.
अगदी अचूक निरीक्षण आहे. ही घोषणा म्हणजे ह्या संपूर्ण विचारधारेचं एनर्जी बटन आहे.
Energy button.
हो. जय भवानी हे श्रद्धेचं, एका वैश्विक शक्तीचं प्रतीक आहे, तर जय शिवाजी हे त्या श्रद्धेला आणि विचारांना प्रत्यक्ष कृतीत उतरवणाऱ्या नेतृत्वाचं, कर्तृत्वाचं प्रतीक आहे.
या घोषणेमुळे सुरुवातीपासून मांडलेला वैचारिक भाग थेट लोकांच्या भावनेला जोडला जातो. त्यामुळे तो विचार केवळ डोक्यात राहण्यापुरता मर्यादित न राहता तो रक्तात भिनतो, तो एक कृती प्रवणणारा बनतो.
खरंय, ती घोषणा त्या संपूर्ण वारशाची ऊर्जा बनून समोर येते.
अगदी.
तर या काही ओळींच्या आपल्या या सखोल चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट होते की इथे मांडलेला शिवरायांचा वारसा हा केवळ घटनांचा किंवा लढायांचा इतिहास नाहीये.
नाही.
तो एका जिवंत, प्रेरणादायी विचारधारेचा वारसा आहे. यात स्वाभिमानाची भावना, विचारांची शक्ती, रयतेचं सार्वभौमत्व आणि सामूहिक शौर्याचं महत्त्व यावर जोर दिला आहे.
अगदी खरं आहे. या स्रोताने इतिहासातून काही निवडक तत्व उचलून त्यांना एक कालातीत म्हणजे अमर रूप देण्याचा प्रयत्न केला आहे. संदेश स्पष्ट आहे महाराजांचा वारसा हा केवळ भूतकाळात नाही, तर तो वर्तमानातही तितकाच प्रासंगिक आहे.
की महाराजांचा वारसा
कारण तो राज्यांच्या सीमांवर नाही, तर मूल्यांवर आणि विचारांवर आधारित आहे. हा केवळ एका राज्याचा नाही, तर एका विचारप्रणालीचा वारसा आहे, असं या स्रोताचं प्रतिपादन आहे.
हे सगळं ऐकल्यावर एक विचार मनात येतो. या स्रोतामध्ये वारंवार सांगितले आहे की हा वारसा अमर आहे, कालातीत आहे, कारण तो मूल्यावर आधारित आहे.
बरोबर.
पण जेव्हा काळ बदलतो तेव्हा तलवार, राज्य आणि रयत या शब्दांचे अर्थ आणि संदर्भही बदलतात. आजच्या 21व्या शतकात तलवार म्हणजे कदाचित लष्करी शक्तीऐवजी आर्थिक किंवा तांत्रिक शक्ती असेल.
खरंय.
राज्य म्हणजे केवळ भौगोलिक सीमा नसून डिजिटल किंवा आर्थिक प्रभावक्षेत्र असेल आणि रयत म्हणजे केवळ एका भूभागातील प्रजा नसून इंटरनेटमुळे जोडलेले जागतिक नागरिक असतील.
हो, शक्य आहे.
तर मग तलवारीपेक्षा विचार महत्वाचा किंवा राज्यापेक्षा रयत मोठी या मूळ विचारांना आजच्या जगात तंतोतंत लागू कसं करायचं? कोणत्याही विचाराला काळाच्या कसोटीवर टिकून राहण्यासाठी आणि खऱ्या अर्थाने अमर राहण्यासाठी स्वतःमध्ये कोणते बदल करावे लागतात, हा एक विचार करण्यासारखा प्रश्न आहे. शिवाजी महाराज हे नाव नाही, ते एक अनुभव आहे. आपल्या श्रोत्याची सुरुवातच या एका वाक्याने होते आणि मला वाटतं हे एकच वाक्य आजच्या आपल्या संपूर्ण चर्चेचा आत्मा आहे. आपण इतिहासाच्या सणावळी किंवा युद्धांच्या कथांमध्ये अडकणार नाही आहोत.
बरोबर.
आपल्यासमोर जो स्रोत आहे त्याचं नाव आहे शिवाजी स्वराज्याचे शाश्वत चैतन्य. हे नावच सांगतं की हा काही असा ऐतिहासिक ग्रंथ नाही, हा एका विचाराचा शोध आहे. तर आज आपला मिशन हेच आहे की शिवराय नावाचा हा अनुभव नेमका आहे तरी काय, हे त्या स्रोताच्या मदतीने उलगडून पाहणं.
आणि ही गोष्ट सुरुवातीला स्पष्ट करणं खूप महत्वाचं आहे. हा स्रोत आपला दृष्टिकोन बदलतो. तो आपल्याला युद्धांच्या आणि तारखांच्या पलीकडे घेऊन जातो. तो आपल्याला त्या मूल्यांकडे घेऊन जातो, त्या विचारांकडे ज्यांनी एका जहागीरदाराच्या मुलाला छत्रपती बनवलं आणि गुलामगिरीत पिचलेल्या लोकांच्या मनात स्वातंत्र्याची एक अशी ज्योत पेटवली जी खरं तर आजही विझलेली नाही.
मग सुरुवात कुठून उचलायची? मला वाटतं त्यांच्या जन्मापासून आणि जडणघडणीपासूनच केली पाहिजे.
कारण स्रोत म्हणतो की 1630 साली शिवनेरीवर झालेला जन्म हा केवळ एका बाळाचा जन्म नव्हता, तो भविष्यातल्या स्वराज्याचा पहिला हुंकार होता. पण हे थोडं काव्यमय वाटतं. या हुंकाराला घडवलं कोणी?
इथेच जिजाऊंची भूमिका केवळ एका आईपुरती मर्यादित राहत नाही. स्रोत एक खूप सुंदर कल्पना वापरतो. तो म्हणतो, जिजाऊंनी शिवबांना गोष्टी सांगितल्या, पण त्या झोपी जाण्यासाठी नाही, तर झोपलेल्यांना जागे करण्यासाठी. म्हणजे त्यांनी रामायण महाभारताच्या कथा फक्त शौर्यगाथा म्हणून नाही सांगितल्या, तर त्यातून न्याय म्हणजे काय, अन्याय का सहन करायचा नसतो आणि आपल्या माणसांसाठी जगणं म्हणजे काय हे शिकवलं.
अच्छा, म्हणजे राजा बनायला शिकवलं नाही, तर माणूस बनायला शिकवलं. या स्रोतातील ओळीचा हाच अर्थ आहे.
बरोबर.
पण राजा आणि माणूस यात फरक तो काय? राजाला तर माणूस असावाच लागतो, नाही का?
नाही नाही, इथे खूप मोठा फरक आहे. त्या काळात राजा म्हणजे काय? सिंहासनावर बसून हुकूम सोडणारा, प्रजेवर अधिकार गाजवणारा. पण जिजाऊंनी शिकवलं की खरा राजा तो जो आधी एक माणूस म्हणून रयतेचं दुःख समजून घेतो. स्रोत एका प्रसंगाचा उल्लेख करतो, जिथे लहानग्या शौबांनी आपल्या वाटणीचं अन्न एका भुकेल्या मुलाला दिलं. तेव्हा जिजाऊंनी त्यांना शाबासकी देताना म्हटलं, राजा तो नाही जो सोनं वाटतो, राजा तो आहे जो दुसऱ्याच्या डोळ्यातलं पाणी ओळखतो. ही शिकवण त्यांच्या मनात कायमची कोरली गेली.
आणि मला इथे एक ओळ खूप भावली. शिवराय सिंहासनावर बसले, पण मातीपासून कधीच तुटले नाहीत.
म्हणजे नक्की काय? सिंहासनावर बसून मातीशी नातं कसं जपता येतं, हे जरा आदर्शवादी नाही वाटत?
खरं तर नाही. हे आदर्शवादी नाही, तर त्यांच्या राज्यकारभाराचं सूत्र होतं. स्रोतानुसार त्यांनी एक नियमच बनवला होता. कोणत्याही मोहिमेवरून परत आल्यावर आधी ते एखाद्या गावात जाऊन सामान्य शेतकऱ्यांशी बोलायचे.
थेट थेट त्यांची काय अडचण आहे, पाऊस पाणी कसं आहे, सरकारी अधिकारी त्रास तर देत नाहीत ना, हे स्वतः जाणून घ्यायचे. या थेट संवादाने त्यांना मातीशी जोडून ठेवलं. त्यामुळे ते वर बसलेले राजे नव्हते, तर आपल्यातलेच एक वाटायचे.
अच्छा.
हाच त्यांच्या व्यक्तिमत्वाचा आणि स्वराज्याचा खरा पाया होता.
तुम्ही स्वराज्याचा पाया म्हणालात आणि इथेच स्रोतामधला एक महत्त्वाचा मुद्दा समोर येतो. तो म्हणतो की शिवरायांचं स्वराज्य तलवारीच्या धारेवर उभं नव्हतं. आता हे ऐकायला थोडं विचित्र वाटतं, कारण त्यांनी आयुष्यभर लढायाच केल्या. मग तलवारीवर नाही तर स्वराज्य कशावर उभं होतं?
ते उभं होतं विश्वासावर, शेतकऱ्याच्या घामावर, आईच्या अश्रूंवर आणि मावळ्यांच्या निष्ठेवर, असं स्रोत म्हणतो. पण हा विश्वास आला कुठून? तो काही आपोआप निर्माण होत नाही.
नाही.
त्यासाठी एक व्यवस्था उभी करावी लागते.
पण स्रोताने हे जरा जास्तच आदर्शवादी मांडले असं नाही वाटत? म्हणजे हा सगळा भावनांचा खेळ होता का? कारण शेवटी युद्धात तर माणसं मरतात, तिथे फक्त भावना असून कसं चालेल?
नाही, अजिबात नाही. हाच तर खरा मुद्दा आहे. स्रोत या भावनेला एका ठोस कृतीशी जोडतो. उदाहरण घ्या तानाजी मालुसरे किंवा बाजीप्रभू देशपांडे यांचं.
त्यांचं बलिदान हे केवळ शौर्य नव्हतं, त्यामागे कारण होतं. स्रोत म्हणतो, शिवराय त्यांच्यासाठी राजा नव्हते, ते आपला माणूस होते.
आपला माणूस.
हो, राजा आणि आपला माणूस या दोन शब्दामध्ये खूप मोठं अंतर आहे. राजासाठी सैनिक कर्तव्य म्हणून लढतो, पण आपल्या माणसासाठी तो जीव ओवाळून टाकतो.
पण हा आपला माणूस होण्याचा प्रवास कसा झाला? केवळ वैयक्तिक नात्यांवर एवढं मोठं स्वराज्य उभं राहू शकतं का?
नाही नाही, आणि इथेच त्यांची प्रशासकीय दूरदृष्टी दिसते. स्रोत एका महत्वाच्या धोरणाचा उल्लेख करतो. महाराजांनी सैनिकांना जहागिरी किंवा वतन दिल्याची प्रथा बंद केली. ते थेट खजिन्यातून रोख पगार द्यायचे. आता याचा अर्थ काय होतो?
निष्ठा थेट राजाशी.
अगदी. याचा अर्थ सैनिकाची निष्ठा ही कुठल्या तरी सरदाराशी किंवा जमीनदाराशी नाही, तर ती थेट स्वराज्याशी, थेट आपल्या माणसाशी जोडली गेली. त्यामुळे मधले दलाल संपले. सैनिकाला खात्री होती की माझ्या कामाचा मोबदला मला थेट राजाकडून मिळणार आहे. ही एक क्रांतिकारी प्रशासकीय सुधारणा होती, ज्याने विश्वासाला एक व्यवस्थेचं रूप दिलं.
वा, म्हणजे ही फक्त एक भावनिक गोष्ट नव्हती, तर एक सुजाण आर्थिक आणि प्रशासकीय धोरण होतं.
नाही,
आणि याच विश्वासाचं प्रतीक म्हणजे त्यांचे किल्ले. स्रोत म्हणतो, प्रत्येक किल्ला फक्त दगडांचा नव्हता, तो विश्वासाचा किल्ला होता. ही कल्पना खूपच सुंदर आहे.
हो, आणि याचा अर्थही खूप खोल आहे. किल्ला म्हणजे फक्त संरक्षणाची जागा नव्हती, तो स्वराज्याच्या न्यायाचं केंद्र होता. स्रोतानुसार प्रत्येक किल्ल्यावर एक हवालदार आणि एक सबनीस असायचा. हवालदाराचं काम लष्करी, तर सबनीसाचं काम महसुली. पण त्याहीपेक्षा महत्वाचं म्हणजे तिथे रयतेच्या तक्रारी ऐकून घेतल्या जायच्या.
तिथेच?
हो. एखाद्या सरकारी अधिकाऱ्याने त्रास दिला तर सामान्य माणूस थेट किल्ल्यावर जाऊन न्याय मागू शकत होता. त्यामुळे किल्ला म्हणजे आपल्या हक्काची जागा झाली होती. तिथे गेल्यावर भीती नाही, तर दिलासा मिळायचा. हा आहे विश्वासाचा किल्ला या शब्दाचा खरा अर्थ.
आणि हा विश्वास फक्त लढाईत किंवा करप्रणालीत नव्हता, तो सामाजिक रचनेतही दिसायला हवा. मला वाटतं इथूनच आपण स्त्री सन्मानाच्या मुद्द्याकडे येऊ शकतो, कारण स्रोताने यावर खूप भर दिलाय. तो म्हणतो, शिवरायांसाठी स्त्री म्हणजे विजयाची वस्तू नव्हती, ती सन्मानाची श्वास होती.
अगदी. आणि हा मुद्दा त्या काळाच्या संदर्भात पाहिला तर त्याचं महत्त्व कळतं. त्या काळात युद्ध जिंकल्यावर शत्रुपक्षाच्या स्त्रियांना गुलाम बनवणं, त्यांची विटंबना करणं ही एक सामान्य गोष्ट होती. तो जणू जेत्याचा हक्क मानला जायचा. महाराजांनी या प्रथेवर पहिला घाव घातला.
आपण नेहमी कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेचं उदाहरण ऐकतो, पण तो एक अपवाद होता की ते स्वराज्याचं धोरण होतं?
तो अपवाद नव्हता, तेच धोरण होतं.
स्रोत एका अज्ञात पत्राचा उल्लेख करतो, जे महाराजांनी त्यांच्या एका सरदाराला लिहिलं होतं. त्यात स्पष्ट आज्ञा आहे की मोहिमेत कोणत्याही स्त्रीला, मग ती शत्रूची का असेना, त्रास होता कामा नये.
अरे वा!
जर कोणी तसं वागलं तर त्याचे हात पाय तोडले जातील. ही भाषा बघा, इथे कोणतीही संदिग्धता नाहीये. स्त्री सन्मान ही केवळ एक नैतिक गोष्ट नव्हती, तर तो स्वराज्याचा कडक कायदा होता.
आणि स्रोतातील ती ओळ याला आजच्या काळाशी जोडते. आजही जिथे स्त्री सुरक्षित आहे, तिथे शिवराय हळूच हसत उभे आहेत. म्हणजे त्यांचा विचार हा इतिहासात गोठलेला नाही, तो आजही जिवंत आहे.
हो, आणि याच मूल्याचा विस्तार त्यांच्या शासकाच्या भूमिकेत दिसतो. त्यांनी स्वतःला कधीच मालक समजलं नाही. ते म्हणाले, मी रयतेचा सेवक आहे. आता हे वाक्य आज आपल्याला साधं वाटेल, पण त्या काळात हे क्रांतिकारी होतं. राजा हा देवाचा अंश मानला जायचा, तो सेवक कसा असू शकतो?
बरोबर.
पण त्यांनी ते कृतीतून दाखवून दिलं.
कसं? म्हणजे मी सेवक आहे हे म्हणणं सोपं आहे, पण ते प्रत्यक्षात कसं आणलं?
स्रोतामध्ये अण्णाजी दत्तोंच्या जमीन मोजणी पद्धतीचा उल्लेख आहे. महाराजांनी जमीन मोजून तिची प्रतवारी ठरवून उत्पन्नाच्या आधारे एक निश्चित कर प्रणाली बसवली.
याने काय झालं?
याने शेतकऱ्याला हे माहीत झालं की आपल्याला किती कर द्यायचा आहे. सावकारांची आणि जमीनदारांची मनमानी थांबली. दुष्काळ पडला तर कर माफ केला जायचा.
हे काय आहे? ही सेवा आहे. रयतेच्या हिताचा विचार करणं, त्यांच्या अडचणी समजून घेऊन धोरणं बनवणं, हीच राजाची सेवा असते. सत्ता ही उपभोगण्यासाठी नाही, तर रयतेची सेवा करण्यासाठी आहे, हे त्यांनी प्रत्यक्ष जगून दाखवलं.
म्हणूनच त्यांच्या मृत्यूनंतर स्रोत म्हणतो, रयत रडली, कारण त्यांचा राजा गेला नव्हता, आपला आधार गेला होता. राजा आणि आधार या शब्दांमधला फरक खूप महत्वाचा आहे. अगदी. राजा दुसरा येईल, पण आधार मिळायला वेळ लागतो. तो विश्वास, ती खात्री की हा माणूस आपल्यासाठी आहे, ती भावना निघून गेली होती. ही भावना कोणत्याही खजिन्यापेक्षा किंवा सैन्यापेक्षा मोठी होती.
मग या सगळ्याचा आजच्या काळात काय अर्थ काढायचा? कारण इतिहास तर होऊन गेला. स्रोत या सगळ्या विचारांना वर्तमानाशी जोडण्याचा प्रयत्न करतोय. तो म्हणतो की आजही अन्याय आहे, आजही भीती आहे आणि आजही स्वाभिमान दाबला जातो.
आणि इथेच शिवरायांच्या वारसाचा खरा अर्थ लागतो. स्रोतानुसार महाराजांचं स्मरण करणं म्हणजे फक्त पुतळ्यांना हार घालणं किंवा जयंती साजरी करणं नाही.
ते तर सोपं आहे.
हो, अवघड आहे त्यांच्यासारखं जगण्याचा प्रयत्न करणं. त्यांचा संदेश एकदम स्पष्ट आणि कालातीत आहे. डरायचं नाही, झुकायचं नाही आणि अन्याय सहन करायचा नाही.
पण आजच्या काळात अन्याय आणि लढाई यांचं स्वरूप बदललंय. आज हा संदेश कसा लागू होतो?
बरोबर. आज आपली लढाई तलवारीने नाहीये. आज ती विचारांची आहे, हक्कांसाठी आहे. जेव्हा एखादा तरुण भ्रष्ट व्यवस्थेविरुद्ध आवाज उठवतो, तेव्हा तो शिवरायांचा विचार जगतो. जेव्हा एखादी मुलगी शिक्षणासाठी संघर्ष करते, तेव्हा ती शिवरायांचा विचार जगते.
जेव्हा एखादा प्रामाणिक अधिकारी दबावाला बळी न पडता आपलं काम करतो, तेव्हा तो शिवरायांचा विचार जगतो. स्वरूप बदललं, पण तत्व तेच आहे, स्वाभिमानाने जगणं आणि अन्यायाला नकार देणं.
आणि म्हणूनच स्रोताच्या शेवटी एक खूप शक्तिशाली विचार येतो. शिवाजी महाराज गेले, पण संपले नाहीत. त्यांचं अस्तित्व हे भौतिक नाही, तर ते वैचारिक आहे.
हो, आणि तो विचार कसा जिवंत राहतो याची उदाहरणं सुद्धा स्रोत देतो. तो म्हणतो, जोपर्यंत एखादी आई आपल्या मुलाला स्वाभिमानाची गोष्ट सांगते, जोपर्यंत एखादा मित्र न्यायासाठी मित्राच्या पाठीशी उभा राहतो, तोपर्यंत शिवराय जिवंत आहेत. याचा अर्थ शिवराय हे एका व्यक्तीचं नाव न राहता एका वृत्तीचं, एका ऊर्जेचं प्रतीक बनतात.
बरोबर.
जिथे जिथे ही वृत्ती दिसेल तिथे तिथे शिवराय आहेतच. हीच गोष्ट त्यांना कालातीत बनवते.
तर आजच्या चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट होतीये. हा स्रोत छत्रपती शिवाजी महाराजांना केवळ एक महान योद्धा किंवा राजा म्हणून पाहत नाही. तो त्यांना स्वाभिमान, न्याय आणि माणुसकीचं एक जिवंत धगधगतं प्रतीक म्हणून सादर करतो. आणि स्रोताची शेवटची ओळ ते या सगळ्याचा सार आहे, शिवराय म्हणजे तलवारीचा आवाज नाही, तो आहे छातीतला हुंकार.
अगदी बरोबर. तलवारीचा आवाज बाहेरून येतो, तो क्षणिक असतो, पण छातीतला हुंकार आतून येतो. तो आत्मविश्वासाचा, स्वाभिमानाचा आणि अन्यायाविरुद्धच्या चिडीतून जन्मलेला असतो. तो कधीही संपत नाही. आणि स्रोताचा शेवटचा संदेश तोच आहे, जोच तो अनुभव आहे ज्याबद्दल आपण सुरुवातीला बोललो. माणूस म्हणून जग, अन्यायाविरुद्ध उभा राहा आणि स्वाभिमानाचा सौदा कधीही करू नकोस.
ह्या सगळ्या चर्चेनंतर माझ्या मनात एक प्रश्न येतोय. जर स्वाभिमानाने जगणं आणि अन्यायाविरुद्ध उभं राहणं हेच शिवरायांचं चैतन्य असेल, तर आपण फक्त त्यांचं नाव घेतो की खरोखर त्यांच्या विचारांनुसार जगण्याचा प्रयत्न करतो? आज आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात, आपल्या कामाच्या ठिकाणी, आपल्या समाजात तो छातीतला हुंकार कुठे आणि कोणासाठी आवश्यक आहे, हा विचार करण्यासारखा आहे.